शिंदखेडा येथे आज संपन्न झालेल्या शिवजयंती निमित्त शांतता कमिटीची बैठक शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या नेतृत्वात पार पडली. या प्रसंगी शिंदखेडा येथील पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, PSI Raju Suryavanshi सह गोपनीय विभागाचे अनंत पवार उपस्थित होते. तसेच शांतता कमिटी समितीचे प्रास्ताविक निरीक्षक बाळासाहेब थोरात यांनी केले. या प्रसंगी शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष माजी नगरसेवक उदय देसले प्रमुख उपस्थिती होती. तसेच शहरातील शांतता कमिटीचे सदस्य आदींसह पत्रकार उपस्थित होते. शिंदखेडा शहरासह तालुक्यात शिवजयंती उत्सव साजरा करताना नियमाचे पालन करावे लागेल, अन्यथा कारवाईला सामोरे जावं लागेल. डीजे वाद्यावर आवाजाचे बंधन राहणार आहे. मिरवणूक 10 वाजेच्या आत बंद करावी. शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष व सदस्यांनी निवडणूक शांतता पार पडेल याकडे कटाक्षाने लक्ष द्यावे. तसेच जबाबदारी समिती प्रमुखांनी घ्यावी, असे आवाहन शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांनी केले. आभार पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांनी मानले. यावेळी शिंदखेडा पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस कर्मचारी यांनी सहकार्य केले. Prashna Chinha News, यादवराव सावंत, शिंदखेडा.
सूचना एक महत्त्वाची देऊ इच्छितो की आपल्या ग्रामीण भागात तालुका लेवलवर आणि शहरामध्ये जे काही मंडळ आहेत त्या मंडळांनी प्रथम आपली परवानगी घ्यावी. त्या परवानगीमध्ये तुमच्या याचं स्वरूप, जयंतीचं स्वरूप काय काय आहे ते स्वरूप सगळ्यांनी स्पष्ट करावं. परवानगी घेताना आपल्या जे मंडळ असेल, पदाधिकारी असतील, त्या सर्वांची नावं, फोन नंबर आम्हाला द्यावेत. त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे तुमचा, काही ठिकाणी मिरवणुका आहेत, काही ठिकाणी प्रतिमा पूजन असते, काही ठिकाणी पुतळा पूजन असते. तर माझी सर्वांना अशी विनंती राहील की ज्या ठिकाणी मिरवणूक तर राहते, परंतु काही ठिकाणी अतिउत्साही कार्यकर्ते असतात. आपल्या गल्लीमध्ये, आपल्या चौकामध्ये किंवा आपल्या गावामध्ये, ग्रामपंचायत ऑफिसमध्ये किंवा आपल्या स्वतःच्या दुकानाच्या बाहेर वगैरे पूजन करतात, प्रतिमेचं पूजन करतात, फोटोचं पूजन करतात. तर अशा वेळेला माझी सगळ्यांना विनंती राहील की पूजन झाल्यानंतर आपण ती प्रतिमा आणि ती सुरक्षित ठेवावी. जर आपल्याला दिवसभर ठेवायची असेल तर त्या ठिकाणी आपला कार्यकर्ता किंवा एखादी चांगली व्यक्ती त्यावर लक्ष ठेवण्यासाठी त्या ठिकाणी प्रतिमेजवळ आपण ठेवावं. त्याच्यानंतर गावात आणि शहरामध्ये फ्लेक्स बोर्ड लावताना ज्याच्या ज्या ठिकाणी लावाल, सार्वजनिक ठिकाणी लावाल तुम्ही नगरपालिकेची परवानगी घ्या, खाजगी ठिकाणी लावाल त्या व्यक्तीची परवानगी घ्या, एखाद्याच्या दुकानासमोर किंवा घरासमोर लावाल त्या व्यक्तीला परवानगी घ्या. परवानगी घ्या म्हणजे त्याची कन्सेंट घ्या, विचारा त्याला, बाबा आम्ही लावतोय, तुला मान्य आहे का?